पोदार इंटरनॅशनल स्कूलच्या वतीने वार्षिक सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाची सुरुवात सर्वप्रथम सरस्वती पूजनाने करण्यात आली व त्यानंतर आलेल्या मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यावेळी आलेल्या मान्यवरांचे स्वागत शालेय प्रशासनाचे वतीने व तसेच शाळेचे मुख्याध्यापक उपाध्याय सर यांनी केले. यावेळी भुसावळचे तहसीलदार हरीश बामरे, क्लासिक डान्सर प्रशिक्षक रमाकांत भालेराव तसेच रेल्वे स्कूलचे प्राचार्य AI Khan यांनी आपली उपस्थिती दर्शवली. यावेळी सर्वांनीच आपले मनोगत यावेळी व्यक्त केली व म्हणाले की शालेय जीवनातील अवस्था ही येणाऱ्या विद्यार्थ्याच्या आयुष्यात फार मोठे मार्गदर्शन करीत असते. शालेय अवस्थेत विद्यार्थ्याला योग्य शिक्षण मिळालं, योग्य माहिती मिळाली, योग्य ज्ञान मिळालं तर भविष्यात निश्चितच तो एक चांगला व्यक्ती, एक चांगला नागरिक म्हणून जगू शकतो. आपली व समाजाची प्रगती करण्याकरता नेहमी तो प्रयत्नही करू शकतो, असे देखील आलेल्या मान्यवरांचे सूर उमटले. यावेळी कार्यक्रम आयोजन करण्याकरता संपूर्ण तयारी ही विद्यार्थ्यांनी स्वतःहून केली, हे कार्यक्रमाचं विशेष आकर्षण राहिलं. यावेळी विद्यार्थी, त्यांचे पालक, मित्रवर्ग फार मोठ्या संख्येत उपस्थित होते. तसेच विशेष म्हणजे या कार्यक्रमामध्ये एक पालक म्हणून माजी नगराध्यक्ष उमेश चमाडे यांनी देखील आपली उपस्थिती दर्शवली.
Giving to you. I remember one of a quotation from Wings of Fire, a book written by Dr. APJ Abdul Kalam. He says, if you have a deep desire in your mind and that wish is very pure, the whole world conspires or the whole universe conspires to make it fulfilled. So, keep a good desire in your mind, follow your heart, try your level best and success.
Ganpati जगवंदन गाइए, गणपति जगवंदन, शंकर सुवन भवानी के नंदन.